भाजपचे आमदार निरंजन डावखरे यांच्या निवासस्थानी यंदा गणेशोत्सवाच्या निमित्तानं दीड दिवसांच्या गणपती बाप्पाचं आगमन झालं होतं. काल सायंकाळी बाप्पाचं विसर्जन मोठ्या थाटामाटात करण्यात आलं. विसर्जनाच्या मिरवणुकीला परिसरातील नागरिक, पक्षाचे कार्यकर्ते तसंच आप्तेष्ट मित्रपरिवार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. डावखरे यांच्या निवासस्थानापासून गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. ढोलताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी खास नाशिक ढोल पथकानं आपल्या दमदार वादनानं मिरवणुकीची शोभा अधिकच वाढवली. दीड दिवस बाप्पाची सेवा करून शेवटच्या निरोपाच्या वेळी आमदार डावखरे यांनी श्रद्धापूर्वक आरती अर्पण करून लाडक्या बाप्पाला निरोप दिला. बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत महिलांसह तरुणाई आणि लहान मुलींनीही उत्साहानं सहभाग घेतला. दरवर्षीप्रमाणे यंदाही आमदार डावखरे यांच्या घरी साजरा होणारा गणेशोत्सव हा धार्मिक श्रद्धा आणि उत्साहाबरोबरच सामाजिक ऐक्याचं दर्शन घडवून आणून गेला. त्यांच्या या उत्सवात सर्वसामान्य नागरिकांपासून पक्षांच्या कार्यकर्त्यांपर्यंत प्रत्येकजण सामील झाल्यानं ठाण्यातील गणेशोत्सवाच्या जल्लोषात आणखीनच रंग भरले.